माझ्यात बंगाट काय चालू केलं मात्र डायरेक्ट. ही.
ऑफिसमध्ये.
चला चला चला.
कधी भेटते? आता काय झालंय, मागच्या वेळेस तुम्हाला म्हणलं मेल आला मंत्रालयात, तुम्ही म्हणले पोचला नाही, पण पोचला नसेल. त्या दिवशी आपल्याला जे मी पत्र दिलं की त्याच्या अनुषंगाने काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे. आज बीडीओ साहेब तालुकाभर आपल्या काय करतायत की अंगणवाडी प्राथमिक शाळा चालू झाली आणि त्याच्यानंतर बाबा त्यांचं कसं चाललंय रुटीन बघायला गेले. पण ज्या शिवरस्त्यासाठी गेले आम्ही 8 महिने झालं पाठपुरावा करतो, त्या रस्त्यासंदर्भात आपल्याला सारखं प्रत्येक वेळेस 2 आंदोलन, 21 जणांवर गुन्हे, 2 वाहनावर गुन्हे, एवढं होऊन शेवटी आम्हाला कलेक्टरकडे नाही मंत्र्याकडे जावं लागलं आणि महसूल मंत्र्यांचा शेरा आणून तुम्हाला दाखवला तरी सुद्धा आमचा रस्ता अजून झाला नाही. आज 16 तारीख आहे, शाळकऱ्याच्या अंगणवाडीच्या मुलांनी मुलींनी कसं जायचं? मग त्याच्यासाठी माझी आज मी फक्त यायचं कारण एवढंच आहे की तिथं लहान लहान लेकरं आता रोज चिखलात जाणार, मग मी एक दिवस चिखलाने पडलो तर काही फरक पडला का? पण ही चिखल उद्या आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये बी आणून टाकू शकतो. कारण तुम्हाला हितपर्यंत यायला पाण्यात तुमच्या पॅन्टला डाग जरी पडला तर तुम्ही पॅन्ट टाकता, पण तिथं आमच्या महिला गुडघे इतकं साडीवर करावं लागते का तर चिखलात भरू नाही म्हणून. आम्हाला लाज नाही का? शेतकऱ्याच्या बायला लाज नाही का? म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की मॅडम जर नसतील तर त्यांना फोन करा, त्यांना सांगा असं असं निवेदन घेऊन आलो. जर आमचा रस्ता ह्या 10 दिवसात नाही झाला तर आम्ही 27 तारखेला आम्ही सगळे शेतकरी तर येऊच, पण शेतकऱ्यासोबत आम्ही आमची जनावरं बी आणणार आहे आणि आमचा आता प्रपंच आणून आम्ही तहसीलच्या आवाजात राहणार. मग ते आणलेल्या जनावरांचं जी काय चाऱ्याची व्यवस्था आहे ती तुमची तुम्ही करायची, आमची खायची काय आम्ही उपाशी राहिलो काय असं मी प्रश्न करतोच आहे. तर ह्याच्यावर तुम्ही किती दिवसात मार्ग काढणार का आम्हाला ह्याची वेळ येणार?
त्या बाबतीत कसं आहे, मला स्पष्टपणे काही सांगता येणार नाही.
आता तहसीलदार मॅडमनी 4-4 पत्र लिखी दिलेत मला, हे तर मान्य आहे तुम्हाला. मग आज सोमवार असून आठवड्याचा पहिला वार असून मॅडम अजून नाही.
मिटिंगला गेले, एक 15 मिनिट मिटिंग होती, केस होती, दुपारून 3 वाजता येणार.
अहो दुसऱ्या रस्ता केस, गोटीची एक रस्ता केस आहे आपल्याकडे, दुसऱ्या महिन्यात दाखल झाली, चौथ्या महिन्यात त्याच्यावर निकाल झाला. आणि मी ऑक्टोबर 2024 साली 24 रोजी आपल्याला मागितलंय रस्ता खुला करून द्या. तुम्हाला कुणाचाच फरक पडणार. महसूल मंत्र्याचा शेरा आणला तरी तुम्ही निवांत म्हणल्यावर कसं होतं?
दोन दिवस साहेब सुट्टी होती काल परवा. आज परवा
मग तुम्ही ह्याच्यावर काय करणार? तुम्ही, मी तुमच्याकडे पाठपुरावा करतो, तुमचं मला किमान एक पत्र, बाबा मी 2 तारखेला 5 तारखेला करतोय रस्ता.
आज आज
आज शाळा भरल्या त्या शाळा, आज मी इथं येणार नव्हतो, तुम्हाला निवेदन द्यायची गरज नव्हती, मंत्रालयात आल्याने द्यायची काय गरज. पण सकाळी शाळेतनं घराच्या बाहेर लेकरं पडली की चिखलात जायची, कुठनं जायचं त्यांनी? त्यांना तुम्ही काय पर्याय मार्ग काढून देणार आहे का? बावनकुळे साहेब रोज एक GR काढतात शेतरस्त्या शिवरस्त्या संदर्भात, मग त्याला तर तुम्ही काय केराची टोपली देता? आपल्याकडून काय कारवाई होती का?
काढायला तिकडून काढ.
540 प्रकरण तुमच्याकडे पेंडिंग आहेत रस्त्याची. आता उद्यापासून तर आम्ही अजून 100 वाढवणारच आहे प्रकरण, कारण लोकांची अडचण आहे. 90 दिवसात तुम्ही शेतरस्ता निकाली काढला पाहिजे. तर तुम्ही ह्याच्यावर काय करणार, ह्याच्यावर मला एक सांगा.
दादा, आपण त्यांना मॅडम आहेत का विचारलं ना.
नसलं सांगणार. हा मॅडम त्यांना विचारलं तर ते म्हणतात मॅडम आज नाही.
मॅडम दुपार ऐकून घ्या, आता मी बोलतो. मॅडम दुपार 3 वाजता येतात. 3 वाजता आल्यानंतर मी याविषयी चर्चा करतो. आता त्यांच्या परस्पर तुम्ही आज करणार आहे उद्या करणार आहे असं तर सांगू शकत नाही.
पण तुम्ही बी नायब तहसीलदार आहे, तुमच्या बी अधिकारात आहे, तुमची शेजारी केबिन आहे मॅडमच्या.
आता नाही तसं जर असलो ऐकून घ्या, हे अर्ज
तहसीलदार मॅडमची गाडी बाहेरून आली की कशी दारात लागते स्वच्छ जागेत.
ऐकून घ्या, ऐकून घेता का तुम्ही?
मग आमचा प्रपंच आमच्या भाकरी चिखलात खायच्या का आम्ही?
मी 3 वाजता चर्चा करतो मॅडमशी आणि आपल्याला कळवलं जाईल त्याप्रमाणे.
हा म्हणजे कधीपर्यंत कळवणार तुम्ही?
आता मॅडम चर्चा केलं तर मॅडम काय म्हणते त्याप्रमाणे
आता तुम्हाला चर्चा करून कळवा, तुम्ही संध्याकाळी कळवा, उद्या सकाळपर्यंत कळवा, पण आम्ही तोपर्यंत तुम्हाला निवेदन देऊन जातो. ते आमचं निवेदन घ्या. जर 26 तारखेपर्यंत तो रस्त्याचा मार्ग नाही निघाला तर 27 तारखेला आम्ही आमच्या आया बहिणी कुटुंब गावकरी शेतकरी जनावर सगळं घेऊन आम्ही तुमच्या दारात राहणार. त्याच्यावर तुम्हाला चाऱ्याचं नियोजन करा. आम्हाला जोवर रस्ता होत नाही तर आम्ही हे उभू शकत नाही. हे ठे आंदोलन त्याच्यासोबत तुम्हाला मंत्रालयात आणलेला शहरा सुद्धा देतो.
मॅडम चर्चा करतो. आहे आहे ते परवा बघितलं की मी.
मग ते प्लीज आता पायाच पडायचं राहिले तहसीलदार मॅडमच्या. किती आमसभेत त्यांना प्रश्न विचारला, किती वेळा पाठपुरावा करणार मला?
ठीक, आज चर्चा करतो मी.
बरं मी पाठपुरावा करतोय मग इथपर्यंत ठीक आहे ना. शेतकरी किती वेळा येणार तुमच्याकडे, कसं येणार? तुम्ही ह्याच्यातनं मार्ग काढावा अशी इच्छा आहे. पत्रकार साहेब तुम्ही साहेबांना सुद्धा विचारा.
या सगळे इकडे या, सगळे गावकरी ग्रामस्थ या इकडे.
या
या.
बबले.
जे आहेत ते जास्तीत जास्त ग्रामस्थांनी उभं राहावं तिकडे.
या पण आज आपल्याला तुम्ही जर संध्याकाळपर्यंत शब्द दिला शिका बघ
तिकडे तुम्हाला
त्यांना बोला फक्त.
बाहेरची बाहेर ते अर्धे नाही काम, तर त्यात केएमसीचा रोल येत नाही.
तुम्ही सांगू तरी शकता 550 प्रकरण रस्त्याची थांबतात आणि नुसतं सांगू नका ते काढू दे.
निश्चितपणे सांगणार नाही. म्हणजे आवक जॉब पण द्या आणि पोच घ्यायला
आज बीडीओ साहेब शाळा कशा चालतात ती बघायला गेले का, तर पहिला दिवस आहे आणि शाळेतले विद्यार्थी शाळेत नाही जाऊ शकले तर शेतकऱ्यांच्या पेरण्या राहिल्या,
एक पण जावं त्यांच्या
चर्चा करतो
पेरण्या राहिल्या म्हणजे शेतकरी पेराय रानात जायचं कसं? 1500 फूट आणला, मागं 3.5 किलोमीटर शिवरस्ता मोकळा आणि पुढचा बी 4 किलोमीटर मोकळा, ते 1500 फुटात काय झालं?
आज दुपार
तुमचा अधिकार वापरा म्हणून ही कार्यकारी दंडाधिकारी त्यांचा अधिकारच नाही वापरला तर कसं काढणार माझं?
चर्चा करतो मी आज आणि आपल्याला कळवलं जाईल.
तुम्ही चर्चा करा आणि उद्या मला उद्या सकाळी कळवलं तरी चालतं. त्याच्यावर रिसिप्ट
3 वाजता आपण थांबायला पाहिजे मॅडम
नाही, पण कुणाकडूनच निरोप मिळणार ना. 10 वेळा बाहेर विचारलं तर मॅडमचं काही सांगता येत नाही म्हणले, मग आता आपण विचारायचं कुणाला?
चला आपण बाहेर बाईट घेऊया.
आपल्याला जर निरोपच नाही देत ते रिसिव्ह पत्र कुठे?
ती म्हणते दुसरी कॉपी आणा.
रिसिव्हची कोणची?
पत्रकार सर
त्यांनी सही केली त्याच्यावर.
मॅडम
अच्छा, तू बघ किती रिसिव्ह.
माझ्याकडे एक आहे. रिसेट पासवर्ड वगैरे.
नाही नाही, ते वेगळंच नाव आहे
त्यांचं वेगळं
ते कामासाठी नाव.
त्यांना तर वेळ नाही. घेतले
एक आपल्याकडे ठेवायची, एक त्यांना दिली का? अक्षय येतो की.
काय करावं, इलाजच नाही. कसं लोक जाणार कसे? महसूल मंत्री जीआर वर जीआर काढणार आणि त्यांच्याच खालच्या कर्मचाऱ्यांकडून जर त्याची अंमलबजावणी नाही झाली.
ऐकलं म्हणून मला छान इफेक्ट व्हायला
असू दे, ये बापू, काय तुझं पांडेकर काम कर ना.
मागणी
हा
थांबा सगळे अजून अजून आहेत
पोस्ट डिलीट होती पत्रकार साहेब केल्यावर.
विष्णू.
या
जास्तीत जास्त दिसायला पाहिजे पाठीमागे.
हाय गेला काढतो
नमस्कार Rana.
थांब की देतो काय चालतोय.
स्वरूप थोडंसं विचित्र दिसतंय, कशासाठी आहे?
आज पत्रकार साहेब तुम्ही विचारलं की आज विचित्र दिसतंय, पण आमच्या गावातल्या घरातल्या महिला आज एवढ्या चिखलातून रोज जात आहेत. म्हणजे रोज जर आमची लहान लहान अंगणवाडीची लेकरं चिखलातून जाऊन भरत असतील तर एक दिवस मी भरलो म्हणून काय फरक पडणार नाही. आम्हाला लाज वाटते की आम्ही रस्ता करू शकलो नाही. गेले 8 महिने झाले तहसीलदार मॅडमकडे आम्ही पाठपुरावा करतोय. तहसीलदार मॅडमकडून पाठपुरावायचं नाही उत्तर मिळालं तर आम्ही कलेक्टर साहेबाकडे गेलो. कलेक्टर साहेबांनी माझ्या समोर मॅडमला फोन लावून सांगितलं की ह्या प्रश्न निकाली काढा. ह्याच्यावर सुद्धा मॅडमने निकाली काढला नाही. मॅडमला काय अपेक्षित आहे आम्हाला माहित नाही. मग कलेक्टरां आळसुंदेवर कुठे शिवरस्त्यासाठी 8 महिन्यापासून पाठपुरावा चालू. मग कलेक्टर साहेबांचं नाही ऐकलं मॅडमने, म्हणलं आम्ही गेलो शेवटी मंत्रालयात. महसूल मंत्री आपले चंद्रकांत दादा बावनकुळे साहेबांकडे गेलो तर त्यांनी इथपर्यंत पोचायला आम्हाला लय कष्ट लागले. 2 आंदोलनं झाली, एक आमरण उपोषण झालं, एक रस्ता रोको झाला 3 तासात. त्या 3 तासाच्या रस्ता रोकोमध्ये आमच्या गावच्या 21 शेतकऱ्यावर गुन्हा दाखल झाला. ते तर दरोडेखोर नव्हते, अतिरेकी होते का? ते त्यांचा हक्क मागतात हे त्यांचं चुकीचं आहे का? आणि 2 वाहनावर गुन्हा दाखल झाला. बरं, एवढं झाल्यानंतर तरी आम्हाला रस्ता मिळायला पाहिजे होता. आम्ही ऑक्टोबर 2024 पासून पाठपुरावा करतोय, का तर उन्हाळा झाला की लहान लेकरांना शाळेत जायला तर रस्ता मिळेल म्हणून. पण आज शाळा सुरू व्हायचा दिवस आला आणि आजपर्यंत तो रस्ता तो झाला नाही. वेगवेगळी कारणं देऊन कागदी घोडं नाचून आम्हाला फसवण्यात आलं. म्हणून आज नाविलाज असतो 10 तारखेला आम्ही मुंबई मंत्रालयात गेलो, महसूल मंत्र्यांची वेळ घेतली आणि त्यांना सगळा विषय सांगितला. त्यांनी मला लेखी आणि तोंडी दोन्ही सांगितलं की तुमच्या शिवरस्त्याचा मार्ग 15 दिवसात काढायला लावतो. त्यांनी तहसीलदार मॅडमला असा थेट इशाराही दिला की ह्या प्रश्न अंतिम करून रिपोर्टवरती सादर करावा. पण आज येण्याचं मुख्य कारण पत्रकार साहेब असं आहे की आज 16 तारीख आहे, शाळा भरली. बीडीओ साहेबांनी प्रत्येक ठिकाणी आज जायचं, व्हिजिट द्यायची, कशी चालू शाळा ह्याची पाहणी केली. पण शाळेची पाहणी करण्यापेक्षा शाळेत येणारा विद्यार्थी येणार कुठल्या रस्त्यानं ह्या गोष्टीची खरं तर शहानिशा करणं गरजेचं होतं. म्हणून माझी सगळ्या शेतकरी बांधवांना सगळ्यांना विनंती राहील की इथून पुढच्या काळात, आणि तहसीलदार मॅडमला सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही जर येत्या 26 तारखेपर्यंत जर आम्हाला तो रस्ता, म्हणजे आजपासून आम्ही 10 दिवस दिलेत, मंत्र्याचं पत्र देऊन सुद्धा 5-6 दिवस झाले, अजून 10 दिवसात जर त्यांनी आमच्या रस्त्याचा मार्ग नाही काढला तर 27 तारखेला आम्ही आमच्या शेतकऱ्यासह, त्याच्या जनावरासह आणि आमच्या महिला भगिनी अंगणवाडीच्या लेकरांसह तहसीलच्या आवारात तिथं ठिय्या आंदोलन करणार आहोत. आणि जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. आता एवढं टोकाचं पाऊल घ्यायचं कारण फक्त एवढंच आहे की सकाळी भाजीपाला जर आणायला जायचं म्हणलं तर पत्रकार आमच्या महिला हितवर साडी उचलते, असं गुडघ्या इतकं. प्रशासनाला लाज वाटत नसेल पण आम्हाला लाज वाटली की आम्ही आमच्या महिलांची लाज वाचू शकलो नाही. आज साडी गुडघ्यापर्यंत घ्यायची आणि लोकांनी बघत बसायचं कुठल्या दिशेला चाललंय. तुम्हाला रस्ता प्रकरण निकाली निघत नाही 8-8 महिने, आणि वरून किती बी भारी बोलायचं, चांगलं बोलायचं, ह्याने प्रश्न सुटणार नाहीत. आज आम्ही ह्या स्टेजला आलो, इथून पुढे आम्ही जर अजून वेगळं वळण घ्यायचं नसेल तर तहसीलदार मॅडमने आम्हाला 26 तारखेपर्यंत रस्ता द्यावा अशी आमची अपेक्षा.
त्याबाबतचं निवेदन दिलंय का आज?
आज आम्ही तहसीलदार आता आम्हाला तहसीलदारला भेटूनच निवेदन द्यायचं होतं, पण तहसीलदार नसल्यामुळं आम्ही नायब तहसीलदारांकडे 27 तारखेला आंदोलन करतो ह्याचं रितसर निवेदन दिलंय आणि त्याची पोचपावती पण घेतली आणि आम्ही पोलीस स्टेशनची पण त्याची पोचपावती घेणार आणि ह्या दोन्हीचं पत्रव्यवहार आम्ही कलेक्टर साहेबांकडे आणि महसूल मंत्र्यांकडे करणार.
तहसीलदार नसल्याबाबत तुम्हाला माहिती काय भेटली?
तहसीलदार नाही तिथं विचारलं तर इथलं म्हणले आम्हाला सांगता येत नाही, तहसीलदारला कोणी विचारायचं कधी येणार. आता त्यांचं आवक जावक रजिस्टर नाही, काय नाही, विचारणार कुणाला? तिथं विचारलं तर हे सांगत नाहीत, शिपाई सांगत नाहीत. शिपायांना सांगून ठेवलं असेल त्यांनी की सांगू नका. आता इकडं बघा पत्र एवढे टोपेवाले धोत्रावाले दिसते, ही शेतकरी काय आले तिथं? ह्यांचं जर हालचाल रजिस्टर असतं तर ते कळलं असतं ना, येणार कधी जाणार कधी. म्हणून तहसीलदार मॅडमला जर एवढंच कामाचा व्याप असेल तर त्यांनी वरती प्रस्ताव करून ऍडिशनल अजून एक तहसीलदार मागवून आमचे प्रश्न मार्गी लावून द्यावं. त्यांच्या एकट्याने जर मार्ग निघत नसेल प्रशासनाचा आणि एवढं करून जर त्यांना मार्ग काढायचा नसेल जाणीवपूर्वक तर आम्हाला पुढे गेल्याशिवाय किंवा बसून राहिल्याशिवाय मार्ग. किती पाठपुरावा केली का? येऊ पोलीस स्टेशन. ते कुठे आहे? जाऊ दे, असू दे.
घेतली ना पण सही रितसर.
शिक्का घेतलाय,
सही कोणी केलं?
सही करायला तर कोण नसेल, कर्मचारीच नाही अवेलेबल. नाही तहसीलदार कसं करणार?
त्यांची सही घ्यायलाच पाहिजे ना. शिक्का मारायला
निवेदनचं पत्र बी दिलं जातं तहसीलदारने शहरात. ही पत्र 10 तारखेला इथं मेल केलंय मंत्रालयातनं, आज 16 तारीख आहे, शाळा भरणार आहे.
त्या दिवशी किती बोलला ती तुम्ही उद्या करतो वाटलं अल्लाबाद बोलते ती मला म्हणली बुधवारी ती अख्खं घर.